नमस्कार. उपस्थित सर्व मान्यवर, आदरणीय मुख्याध्यापक, सहकारी शिक्षक वर्ग, माननीय पालकवर्ग आणि माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण इथे एका अत्यंत ऐतिहासिक, अभिमानास्पद आणि हृदयस्पर्शी दिवसाचे स्मरण करण्यासाठी एकत्र आलो आहोत. तो दिवस म्हणजे सतरा सप्टेंबर, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. मित्रांनो, आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. आपल्या भारतमातेच्या कुशीतून परकीय सत्तेची बेडी तुटली, पण दुर्दैवाने आपल्या मराठवाड्याला ते स्वातंत्र्य त्वरित लाभले नाही. का? कारण तो भाग हैदराबाद संस्थानाच्या अधिपत्याखाली होता आणि तेथे निजामाचे राज्य होते. हैदराबादचा निजाम हा मोठा हट्टी होता. त्याने भारतात विलीन होण्यास नकार दिला. त्याला स्वतंत्र देश निर्माण करायचा होता. त्याच्या या हट्टामुळे मराठवाड्याच्या जनतेला स्वातंत्र्याच्या आनंदापासून वंचित राहावं लागलं. त्या काळात रजाकार नावाच्या सशस्त्र संघटनेने प्रचंड दहशत माजवली होती. शेतकऱ्यांना लुटलं जात होतं, स्त्रियांवर अमानुष अत्याचार होत होते, गावोगावी भीतीचं सावट पसरलं होतं. प्रत्येक घरात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली होती. लोकांना असं वाटायचं की आपण स्वतंत्र भारताचा भाग असूनही अजून गुलामच आहोत. पण आपल्या वीर मराठवाड्यातील लोकांनी हा अन्याय सहन केला नाही. स्वातंत्र्य सैनिकांनी संघटित होऊन निजामाविरुद्ध संघर्ष सुरू केला. असंख्य तरुणांनी जीवाची पर्वा न करता लढा दिला, रक्त सांडलं, बलिदान दिलं, पण जुलूम सहन केला नाही. शेवटी भारतीय सैन्याने तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पोलीस ॲक्शन सुरू केली. फक्त चार दिवसात म्हणजेच सतरा सप्टेंबर रोजी निजामाचा पराभव झाला. हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाला आणि आपला मराठवाडा मुक्त झाला. त्या क्षणी लोकांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. वीरांच्या पराक्रमाने आणि बलिदानाने मराठवाड्याने स्वातंत्र्याचा आनंद अनुभवला. मित्रांनो, आज आपण शिक्षण घेऊ शकतो, बोलू शकतो, प्रगतीचे स्वप्न पाहू शकतो. हे सर्व त्या वीरांच्या बलिदानामुळेच शक्य आहे. सतरा सप्टेंबर हा दिवस फक्त उत्सवाचा नाही, तर कृतज्ञतेचा दिवस आहे. आज आपण त्या शूरवीरांना नमन करतो ज्यांनी आपल्याला हे स्वातंत्र्य दिलं. पण त्याचबरोबर आपल्यावर एक जबाबदारी आहे. त्यांनी दिलेलं स्वातंत्र्य आपण जपलं पाहिजे. आपल्या मराठवाड्याचा विकास, शिक्षण आणि संस्कृती यासाठी आपण योगदान दिलं पाहिजे. जातपात, धर्म, भाषा या पलीकडे जाऊन एकतेने राहिलं पाहिजे. चला तर आज या पवित्र दिवशी आपण सर्वजण त्या शूरवीरांना विनम्र अभिवादन करूया, त्यांच्या बलिदानाचा आदर करूया आणि त्यांच्या स्वप्नातील समृद्ध, प्रगत आणि एकसंघ मराठवाडा घडवण्याची शपथ घेऊया. मित्रांनो, हे भाषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, इतिहास आपल्याला केवळ आठवण करून देत नाही, तर पुढचं पाऊल उचलण्यासाठी प्रेरणा देतो. म्हणूनच चला, आपण सर्वजण मिळून आपल्या मराठवाड्याला आणि आपल्या महाराष्ट्राला अधिक प्रगत, समृद्ध आणि एकसंघ बनवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.